की बारामतीची लढाई ही पवार साहेब आणि अजितदादांची आहे. काही लोकांना असं वाटतं की बारामतीची लढाई ही सुप्रियाताईंची आणि सुनेत्रा वहिनींची आहे. न ही लढाई पवार साहेब अजितदादांची आहे, न ही लढाई सुनेत्राताई सुप्रियाताईंची आहे. खऱ्या अर्थानं ही जर लढाई असेल तर ही नरेंद्र मोदीजी आणि राहुल गांधी यांच्यातली लढाई आहे. याचं कारण कोणीही निवडून आलं तरी देखील या ठिकाणी काही फार देशात बदल घडणार आहे अशी परिस्थिती नाही आहे. पण देशात बदल घडवणाऱ्याला कोण साथ देऊ शकतं याची ही खरी लढाई आहे. आज महायुतीचा उमेदवार जर निवडून आला तर मोदीजींच्या प्रत्येक विकासाच्या कार्याला एक हात वर असेल, एक बटन दाबलं जाईल आणि पूर्ण समर्थन दिलं जाईल. आणि गेल्या 5 वर्षामध्ये किंवा 10 वर्षामध्ये आपण बघितलं, मोदीजींनी या देशात परिवर्तनाचे जे जे निर्णय घेतले, जे जे निर्णय, आणि याच्यावर तर कोणाच्या मनात संशय असू शकत नाही की या देशामध्ये मोदीजींनी जे निर्णय घेतले ते ऐतिहासिक होते, अभूतपूर्व होते. होते की नाही सांगा? ऐतिहासिक होते की नाही? अभूतपूर्व होते की नाही? देश बदलणारे होते की नाही? गरिबाच्या जीवनामध्ये परिवर्तन करणारे होते की नाही? या प्रत्येक निर्णयाचा विरोध सुप्रियाताईंनी केला. प्रत्येक निर्णयाचा. तुम्ही लोकसभेमधलं एकूण एक भाषण काढा, मोदीजींच्या प्रत्येक निर्णयाचं, म्हणजे अगदी काश्मीरचं 370 कलम हटवण्याच्या संदर्भात ज्यावेळी या देशाच्या लोकसभेमध्ये अमितभाई शहांनी बिल मांडलं, त्याचाही विरोध करणाऱ्या सुप्रियाताई होत्या. त्यामुळे आता बारामती मतदारसंघाने हे ठरवायचं आहे, व्यक्ती मोठा नाही आहे, ही काही शरद पवारांच्या विरोधातली लढाई नाही आहे. बारामती मतदारसंघातल्या लोकांनी हे ठरवायचं आहे की बारामतीचा खासदार हा मोदीजींच्या विकास यात्रेमध्ये चालेल की राहुल गांधींच्या ज्या समाजविरोधी आणि देशाचा विकासाचा अजेंडा पूर्णपणे डिरेल झाला पाहिजे अशा प्रकारच्या मानसिकतेच्या मागे चालेल, याचा फैसला या निवडणुकीच्या माध्यमातून होणार आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मला कल्पना ही निवडणूक जशी जशी पुढे जाईल, ही निवडणूक एक प्रकारे वेगवेगळ्या भावनिक मुद्द्यांवर जाईल. पण लक्षात ठेवा, नरेंद्र मोदीजींनी या देशामध्ये गरीब कल्याणाचा अजेंडा चालवला. आज आपण पाहू शकतो जगाच्या पाठीवर हा रेकॉर्ड आहे की केवळ 10 वर्षामध्ये 25 कोटी लोक गरिबी रेषेच्या वर आले. जगात हे घडलं नाही. जगातले अर्थशास्त्री तोंडात बोटं घालतात, ते म्हणतात हे कुठलं अर्थशास्त्र आहे की ज्याने 25 कोटी लोक गरिबी रेषेच्या वर आले? हे कोणतं अर्थशास्त्र आहे की ज्याच्यामध्ये भारतासारखा देश 20 कोटी लोकांना, ज्यांच्या डोक्यावर छप्पर नव्हतं, जे झोपडीत राहायचे, त्यांना पक्क घर देऊ शकतो? हे कोणतं अर्थकारण आहे की 75 वर्षानंतर ज्या 50 कोटी लोकांना पिण्याचं पाणी नव्हतं, ज्यांना हंडे घेऊन विहिरीवर नाहीतर तलावावर जावं लागायचं, नदीवर जावं लागायचं, अशा 50 कोटी लोकांना शुद्ध पिण्याचं पाणी त्यांच्या घरी मिळालं. हे कोणतं अर्थकारण आहे? हे कोणतं अर्थकारण आहे की गरीबाला त्याच्या घरी शौचालय मिळालं, त्याच्या घरी गॅस मिळाला? हे कोणतं अर्थकारण आहे की ज्याच्यामध्ये 50 कोटी लोक पेक्षा जास्त लोकांना मुद्राचं लोन मिळालं आणि ते आपल्या पायावर उभे राहिले? आणि त्याहीपेक्षा या देशामध्ये महिलांच्या अधिकारितेकरता यापूर्वी कधीच असं घडलं नव्हतं.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.